जिल्ह्यात 33 लाख लोकांना कोविड प्रतिबंधात्मक लसीकरण झाल्याने कोरोनाचा धोका टळलाय. राज्यात JN.1 कोरोनाचा शिरकाव झालाय. या पाठोपाठ काल कोल्हापुरातही एक तरुण कोरोनाबाधित सापडलाय. त्याला घरात क्वारंटाईन केले आहे. तो कोरोनाबाधित आहे. JN.1ची लागण नाही. लोकांनी घाबरून न जाता मास्कचा वापर करावा, अशी माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. आयसोलेशनमध्ये चाचणी झाली तेव्हा त्याचा अहवाल कोरोनाबाधित आला. त्याला घरीच क्वारंटाईन केले आहे. त्याची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान त्याच्या थुंकीचा नमुना राष्ट्रीय विषाणू प्रयोगशाळेकडे पाठवला आहे. त्याचा अहवाल 2 दिवसात येणार आहे. जिल्ह्यात 33 लाख लोकांना कोविड प्रतिबंधात्मक लसीकरण झाल्याने कोरोनाचा धोका टळला आहे. असे असले तरी ज्यांना गंभीर आजार आहे अशा व्यक्तींना कोरोनाचा संसर्ग होऊ शकतो. अशा व्यक्तींनी जास्त खबरदारी घेण्याची गरज असल्याचे वैद्यकीय तज्ज्ञांचे मत आहे. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे म्हणाले, कोरोनाचा JN.1 variant वेगाने पसरणारा असला तरी तो जीवघेणा नाही, त्यामुळे घाबरण्याचे कारण नाही. CPRमध्ये कोरोना उपचारासाठी स्वतंत्र कक्ष आहे. 35 ICU bed आहेत. चाचणीसाठी जिल्हा प्रयोगशाळा आहे. वैद्यकीय तज्ज्ञांचे पथक येथे आहे. औषध साठाही पुरेसा आहे. त्यामुळे लक्षणे दिसताच रुग्णांनी घाबरून न जाता तातडीने तपासणी व उपचार घ्यावेत.